श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जे तुम्ही ऐकता, जे तुम्ही बोलता आणि जे पाहता आणि विचार करता तेच तुम्ही आकर्षित करता. त्यालाच आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण आजपासून एक नवीन सिरीज चालू करणार आहोत, पैसा आकर्षित करण्यासाठी साधे सोपे उपाय. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पैसा आकर्षित करण्यासाठी असाच एक छोटासा छान सोपा उपाय बघणार आहोत. त्याला आपण DOT technique असं म्हणतो. तुम्ही प्रत्येक वेळी यूट्यूबवर किंवा अनेक वेळा यूट्यूबवरती त्या DOT technique समजावून सांगण्यात आलेली आहे. पण DOT technique तरीसुद्धा लोकांना अजून कन्फ्युजन असतं की कसं करायचं, काय करायचं. तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. सुरुवात करूया. डॉट टेक्निकसाठी तुम्हाला एक आपल्या तळहाताच्या एवढा एक पेपर घ्यायचा आहे, कोणत्याही रंगाचा असू दे, किंवा त्याला आपण स्टिकी नोट्स म्हणूया, किंवा स्टिकी नोट्स म्हणजे त्याला पाठीमागं गम असतो आणि ते तळहाताच्या ह्याच्या एवढे चौकोनी आकाराचं एक हे असतं, ह्याचे चिठ्ठीसारखं असं नोट असते. ती विकतसुद्धा तुम्हाला भेटते, किंवा तुम्ही घरातमध्ये कोणत्याही एखाद्या छोट्याशा पेपराचा तुकडा, चौकोनी तुकडा कापून घेऊ शकता. तर तो चौकोनी तुकडा कापून घ्या आणि कोणत्याही वेळेला घ्या, कोणत्याही वेळेला ते हे तुम्ही करू शकता. तर त्या चौकोनी तुकड्यावरती तुम्हाला मधोमध एक बिंदू काढायचा आहे आणि त्या बिंदूच्या वरती लिहायचं आहे की जे मला प्रकट करायचं आहे ते या बिंदू समान आहे, ते लिहायचं. आणि त्या बिंदू, एक बिंदू काढायचा आणि त्या बिंदूच्या खाली तुम्हाला जे काही तुमचं इच्छा आहे ती लिहायची आहे. ती इच्छा काहीही असू शकते, तुम्हाला एखादी अमाऊंट रक्कम असू शकते किंवा दुसरी अजून कोणती इच्छा असू शकते. जसं की समजा मी असं एक चिठ्ठी, एक नोट घेतली, त्याच्यामध्ये मधोमध बिंदू काढला आणि त्याच्यावरती लिहिले की जे मला प्रकट करायचे आहे ते या बिंदू समान आहे, आणि बिंदू काढून त्याच्या खाली मला 50,000 रुपये दर महिन्याला माझी सॅलरी आहे किंवा माझी इन्कम आहे दर महिन्याला 50,000 रुपये. आणि त्याच्या पुढे it's done, it's done, it's म्हणजे हे झालेलं आहे, हे झालं आहे, हे झालं आहे, एवढं लिहायचं आहे. तर हे तुम्हाला करायचं आहे आणि ते स्टिकी नोट जिथे अशा ठिकाणी ठेवा की जिथे तुम्ही तुमची नजर त्याच्यावरती वारंवार पडेल. ज्याच्याकडे त्या चिठ्ठीकडे तुमचं सतत लक्ष गेलं पाहिजे, जे किंवा काम करत असताना किंवा काय करत असताना त्याच्याकडे लक्ष गेलं पाहिजे. किंवा तुम्ही अशा ठिकाणी ठेवू शकता की जिथे तुमची नजरच जाणार नाही. लिहायचं आणि सोडून द्यायचं. एका वहीमध्ये, डायरीमध्ये चिकटवून ठेवा आणि विसरून जा. तर यालाच असं बोलतात की DOT technique. मला जसं जमेल तसं मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि या डॉट टेक्निकचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पैसा आकर्षित करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या छान सोप्या उपायासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि श्री स्वामी समर्थ.